पेणमध्ये मनसे चषक दोन हजार पंचवीस स्पर्धेला उत्स्फूर्त प्रतिसाद. मनसेचे अविनाश जाधव यांची विशेष उपस्थिती. पेण येथे झालेल्या मनसे चषक दोन हजार पंचवीस क्रिकेट स्पर्धेला संपूर्ण रायगड जिल्ह्यातून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. या स्पर्धेच्या विशेष क्षणी मनसेचे ठाणे जिल्हाप्रमुख अविनाश जाधव यांनी उपस्थित राहून रायगड जिल्ह्यातील मनसेचे युवा नेते रुपेश पाटील यांच्या कार्याचे कौतुक केले. यावेळी रुपेश पाटील व निकिता पाटील यांच्या हस्ते शाल, पुष्पगुच्छ आणि सन्मानचिन्ह प्रदान करून त्यांचे स्वागत करण्यात आले. रात्रीच्या प्रकाशझोतात खेळवल्या गेलेल्या रोमांचक मॅचेसना मोठ्या संख्येने प्रेक्षकांनी हजेरी लावली होती. तसेच या स्पर्धेचे लाईव्ह प्रक्षेपण करण्यात आल्यामुळे घरबसल्या प्रेक्षकांनीही या खेळाचा आनंद घेतला. स्पर्धेच्या विशेष समारंभात पत्रकार आणि संपादक यांचा सन्मान करण्यात आला. यावेळी व्यासपीठावर निकिता पाटील, शहर अध्यक्ष सुदेश संसारे, छाया शिंदे आदी मान्यवर व्यासपीठावर उपस्थित होते. यावेळी बोलताना अविनाश जाधव यांनी स्पष्ट शब्दांत रुपेश पाटील यांनी रायगड जिल्ह्याचे नेतृत्व करावे अशी इच्छा व्यक्त केली. स्पर्धेच्या यशस्वी नियोजन आणि उत्कृष्ट आयोजनाबद्दल त्यांनी रुपेश पाटील यांच्या नेतृत्वाखालील टीमचे विशेष कौतुक केले.
खरं तर मागील अनेक वर्षापासून रुपेश मला सतत सांगत असायचा की दादा मॅचला या, मॅचला या, आणि कुठे ना कुठे काही कार्यक्रम असल्यामुळे मला इकडे यायला जमत नव्हतं. पण मला आज इथे आल्याच्या नंतर प्रचंड आनंद झाला की एक उत्तम नियोजन आमच्या रुपेशने या भागात केलेलं आहे. तरुणांना संधी दिली पाहिजे, खेळाला संधी दिली पाहिजे आणि त्याचाच हा एक भाग आहे. सो आम्ही अनेक वेळेला आंदोलनं करत असतो, अनेक वेळेला विविध कार्यक्रम करत असतो. असंच करताना आम्ही खेळाला देखील संधी देत असतो आणि त्याचं हे एक प्रतीक आहे. रुपेश आणि रुपेशच्या सगळ्या टीमचं मी मनापासून अभिनंदन करतो आणि असे तरुणांना एकत्र करण्याचे कार्यक्रम हे आपल्या माध्यमातून सतत होत राहावेत अशी अपेक्षा बाळगतो. तुझ्या या टुर्नामेंटला, या आयोजनाला माझ्याकडून, पक्षाकडून खूप खूप शुभेच्छा. असेच उत्तमातले उत्तम कार्यक्रम करावेस आणि एक दिवस महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचं या रायगडचं नेतृत्व म्हणून तू काम पाहावंस अशी माझी अपेक्षा आहे. धन्यवाद.